रामकृष्ण मैत्रिणींनो, मी Sangita Kale. हे बघा, आज आहे ना आपण गावरान तूप करूया. 15 दिवसाची साई ही, याला कमीत कमी 1 किलो तूप निघणार आहे बघा. पूर्ण ती साई मी वाटून घेतलेली आहे. आणि हे बघा, एवढं लोणी निघालं आहे त्याचं. आता आपण हे लोणी कढायला ठेवूया. एकदम माप परफेक्ट, एकदम 1 किलो तूप निघणार हे गावरान तूप. आणि हे 15 दिवस सासवलेली आहे थोडी थोडी. हो का आता मी आणि ते बी चुलीवर ठेवलं आहे. चुलीवर ठेवण्याचं कारण कसं आहे, आपण गॅसवर जर ठेवलं तर त्याला खूप टाईम लागतो, गॅसवर बी आणि चुलीवर बी, कारण की गॅस आपला खूप जळतो, 1 तास लागतो त्याला व्हायला. 1 तास तर कसा बी जातो ती साई होण्यात. आता चुलीवर आता ते हळूहळू जाळ लावला आहे, आता ते गोळा संपूर्ण इगरण. हो का, आपला निम्मा शिम्मा इगरून झाला आहे गोळा, अजून बराच येतो राहिलेला. आता ते पूर्ण आपल्याला इरगळून घ्यायचे. आणि चुलीवर ठेवल्यावर कसं आहे, गॅस बी आपला वाचतो. आता संपूर्ण बघा विगरून झालेलं आहे ते. पण जोपर्यंत हा फेस त्याचा पूर्ण जात नाही ना तोपर्यंत त्याची त्याला आपल्याला हलवीतच राहायला लागतं आणि जाळ कमी लावायला लागतो, नाही तर ते उतू जातं. एकदा उकळी यायला लागली की मग थोडा जाळ जास्त हो का. आता उकळी आलेली आहे, जाळ आता आपण जास्तही लावला तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि आता आहे ना ते असं घट्ट म्हणजे घट्ट प्रमाण होत आलं आहे बघा, म्हणजे आपलं तूप आता तयार होईल. आणि त्याला सारखं हलवीत राहिलं ना म्हणजे ते असं खाली लागत वगैरे काही नाही आणि पातीला बी घासाय ताराच नाही होत. हो का, आता तूप आपलं तयार होत राहिलं आहे. अजून त्याच्यात थोडे अजून आहेत ते दुधाच्या शिताड्या साईच्या. आणि तुम्हाला जर माझा हा तुपाचा व्हिडिओ जर आवडला ना मैत्रिणी, नक्कीच मला एक लाईक पण सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. हे बघा, आता आपलं हे तूप झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. आता आपण त्याला खाली घेतलं ना तरी ते 5 मिनटं उकळतच राहणार, कारण की त्याच्यात खूप गरमपणा असतो. हे बघा, मी खाली घेतलेलं आहे ते, तरी बी त्याला उकळी चाललेली आहे आणि फेस बी आहे, कारण की ते उतू जातं, जरी खाली घेतलं तरी बी उतू जातं. हे बघा, आता मी घरात आणलं आहे, किचनवर ठेवलं आहे, तरी बी त्याला उकळी चालूच आहे. आता आपण आहे ना ते पूर्ण गाळून घेऊया. आणि माझा हा 1 किलोचा डबा आहे बघा, 1-1.5 किलो तेल तूप बसतं त्याच्यात. आता आपण हे पूर्णपणे गाळून घेऊया. बघा किती छान एकदम गावरान तूप दिसतंय ते. मागच्या वेळेस बी मी तुम्हाला दाखवलं होतं, पण 2 दाखवले ते, एक गाईचं आणि एक म्हशीचं.
आणि तुम्हाला जर माझा नक्कीच हा व्हिडिओ आवडला ना, कसा वाटतो मला सांगा. चला उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.